सुबह सुबह मॅगी और मॅगी के साथ हमारी गुड मॉर्निंग झालेली आहे.
सो सर्वांना good morning, welcome back to Rohan Riya Vlogs. तर आमच्या यूट्यूब चॅनलवर
स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आमच्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे रोहन रिया ब्लॉग्स. <laughs>
तर मी आज रेसिपीचा ब्लॉग घेऊन येणार आहे तुमच्यासाठी. तर आमची पियू आहे ना, सारखी सारखी खाऊ मागत असते, तर तिला बाहेरचं जास्त मी देत नाही. तर मी तिच्यासाठी चकली करणार आहे घरात, रव्याची चकली. तर तिचा रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. आधी जेवण वगैरे करून घेईल, नंतर मग चकलीचा रेसिपी एकदम निवांतपणे. पहिले मी मॅगी खाऊन घेते आणि थोडा चहा पिते. सो भेटूया थोड्या वेळामध्ये. बाय.
खरंच का?
हां,
<clears throat> जी तू बनवणार आहेस आज रेसिपी, त्याच्या आधी जेवण बनव. <laughs>
मग तेच बोलली मी, आधी मी जेवण बनवणार आहे. तर मी बाहेर गेलेली आता दुकानात, एकटीच गेलेली अजून, यांना नाही
बाबा.
यांना नव्हते घेऊन गेलेली. <laughs> तर मी चिकन पण आणलं आहे एकटीने आज, फर्स्ट टाईम.
वा.
तर चिकन घेऊन आली आहे. तर आधी मी चिकन वगैरे घालेल, भात वगैरे भात वगैरे पण घालेल. मला चपात्या करायचं होतं पण चपात्या नाही करत आहे मी आज. आणि पिऊला आंघोळ वगैरे घालायचे, तिला झोपेल, त्याच्यानंतर मग रेसिपीचा ब्लॉग.
हे जास्त खात नाही, म्हणजे कधी खाल्ली तर, जसं खायचं पण असं आहे ना,
मी खूप दिवसाने खाते आज मॅगी.
चांगले नसतं ते मॅगी.
जास्त ना खाऊ, मैदा असतो सो ठीक आहे.
हम्म.
आधी मी खूप खायची, खूप म्हणजे.
तर कंटिन्यू राहा सोबत आमच्या.
तर माझा चहा नाश्ता वगैरे तर करून झाला आहे आणि आता लाईट पण आली आहे. तर पण पटकन चिकनसाठी वाटण करून घेते आधी. तयारी करून ठेवली आहे मी, कांदा वगैरे कापायचं फक्त. तर लाईट पण सारखी सारखी जाते, पावसामुळे लाईट जातच असते. तर वाटण वाटून घेते आधी आणि चिकन घालते एका साईडला. तर इथं आलं लसूण घेतलं आहे, कोथिंबीर आणि कांदा, खोबरं आणि टोमॅटो थोडंसं फ्राय करून घेतले. आता मी याचं वाटण करून घेते पटकन. तर इथं बटाटे घेतलेत मी आणि कांद्यावर कट केला आहे, दोन पातळी ठेवले, कारण की मी पिऊसाठी वेगळं घालते आज, थोडंसं फिक्कं, आणि आमच्यासाठी वेगळं घालते. तिला थोडंसं वेगळं दिलं तर कसं जरा चव बदलते ना, मग ती मस्तच खाते. तर मस्तपैकी वातावरण झालं आहे बाहेर आणि इथे चिकन घातले मी दोन्ही साईडला, पिऊस आणि आमच्यासाठी. तुझं काय हो, कसं बघत बसलं मला काय.
तर आताच आमचं जेवण वगैरे झालं सर्वांचं आणि मी पिऊला पण जेवण वगैरे भरून तिला मी झोपवली आहे सध्या आता. तर आता मी रेसिपीसाठी स्टार्ट करणार आहे. तर तुम्ही आणि चकलीची रेसिपी दाखवणार आहे मी तुम्हाला. तर चकलीचं अचूक प्रमाण वगैरे कसं घ्यायचं आणि ती करताना जर तुटत असेल काय काय लोकांची तर ते तुटू नये म्हणून काय करायचं, किंवा मग लॉंग लास्टिंग म्हणजे खायेपर्यंत चकली संपेपर्यंत ती खुसखुशीत आणि कडक राहावी त्यासाठी काय करायचं, हे सर्व मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर रव्याची चकलीचा रेसिपीला आपण आता स्टार्ट करूया. तर मी आता रेसिपी सुरुवात करत आहे. तर यास इथे मी घेतलं आहे एक वाटी रवा, दोन वाटी पाणी लागणार आहे, सो पाणी एक्स्ट्रा घेऊन ठेवलं आहे. आणि चिमूटभर ओवा, चिमूटभर जिरं, हळद, जिरा धणे पावडर आणि थोडंसं लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. तर आता मी पातेलं ठेवते आणि दोन वाटी पाणी टाकून घेणार आहे. आता पाण्याला चांगले उकळी येऊ देत, त्याच्यानंतर आपण रवा घालायचा. तर इथे मी दोन वाटी पाणी टाकलं आहे. एक वाटी रव्यासाठी दोन वाटी पाणी घ्यायचं आहे. आता पाण्याला चांगली उकळी आली, आपण गॅस स्लो करूया. आता मी रवा टाकून घेते. रव्याला गुठळ्या नाही आल्या पाहिजे, चांगलं उकळून घ्यायचं. गॅस बंद करून घेते मी आता. तर बघू शकता जास्त शिजवायचं नाही आहे, नॉर्मल फक्त दोन मिनटं वाफेवर वाफ द्यायची त्याची काढून. आता हे मिश्रण मी प्लेटमध्ये काढून घेते. आता यात आपण पाण्याचा वापर अजिबात नाही करणार आहोत. तर आता हे सर्व घेतलेलं मी यात टाकते. चवीनुसार मीठ. आता आपण यात एक वाटी तांदळाचं पीठ ॲड करणार आहोत. आता हे तांदळाचं पीठ मी यात ॲड करणार आहे. आता आपण हे चांगलं मळून घेऊया.
पीठ चांगलं असं मळून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर नाही करायचा आहे, कारण की रव्यात मॉइश्चरायझर असतं, सो ते पिठाला एकजीव करून घेईल. गरम आहे, तुम्ही थोडंसं थंड करून पण मळू शकता. पीठ असं घट्ट आणि सैल मळलं पाहिजे, म्हणजे चकल्या छान पडतात, त्याचा आकार तुटत नाहीत त्या. तर यात वीस तीस चकल्या आरामशीर होतात. जास्त करायचं असेल तर ज्याप्रमाणे मी सांगितलं तुम्हाला वाटीचं प्रमाण, तुमची जेवढी वाटी असेल तेवढी, एक वाटी रव्याला दोन वाटी पाणी, तसंच पुढे वाढवत जायचं. दोन वाटी रवा तर चार वाटी पाणी. हे जे मी टाकलं मसाला वगैरे हळद, हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही फक्त ओवा आणि थोडंसं जिरं आणि मीठ हे तीनच गोष्टी ॲड केल्या तरी चालतं. आणि सफेद तीळ असतील तर अजून छान पण. एक गोष्ट ॲड करायची विसरले मी, तुमच्याकडे जर अमूल बटर असेल तर अमूल बटर किंवा मग वनस्पती असेल तर बेटर आहे, तुम्ही त्यात ॲड करायचं एक ते दोन चमचे. तर इथे पीठ आपलं रेडी झालं म्हणून साच्यात साच्याला थोडंसं तेल लावते मी, नाही लावलं तरी चालेल, पण थोडंसं पीठ चिपकू नये म्हणून. तर पीठ घेताना असं मळूनच घ्यायचं आहे. तर आता मी असं चकल्या काढून घेते. सो माझ्याकडे बटर पेपर नाही आहे, तर मी आपलं साधा न्यूज पेपर घेतला आहे. तुम्हाला जेवढ्या मोठ्या हव्यात आकाराच्या त्याप्रमाणे करून करू शकता, कशीही करू शकता तुम्ही, अजिबात तुटणार नाही. सो आता पटापटा करून घेते मी. तर बघू शकता चकल्याचा आकार वगैरे अजिबात तुटला नाही आहे आणि पीठ पण एकदम परफेक्ट झालं आहे. तर तुम्हीसुद्धा असं करून बघा, चकल्या खूप छान होतात आणि टेस्टी लागतात खायला आणि मुलांना खूप आवडते. सो बघू शकता तुम्ही माझ्या चकल्या मी पाडून रेडी झाल्यात. अर्ध्या मी अशा केलेत तुकडे, म्हणजे माझ्या पिऊसाठी केलेत मी ते खायला. तर आता मी कढई ठेवले तापायला, सो तेल वगैरे घालून घेते आणि एका साईडला तळून पण घेते. तर तळताना ती तुटणार पण नाही, ते पण तुम्ही तुम्हाला दाखवते मी. काय काहींचे तळताना तुटते, तळल्यावरती कुरकुरीत लागते, पण ते डब्यात वगैरे ठेवल्यावर नरम पडतात. सो ही चकली जसं मी प्रमाण दाखवलं त्याप्रमाणे तुम्ही केलं, तुमची चूक चकली नरम पण नाही पडणार आणि तसेच कुरकुरीत राहील, खुसखुशीत राहील आणि खायला खूप टेस्टी लागते. सो एकदा नक्की ट्राय करून बघा. सो तेल तापले का चेक करायला मी थोडंसं तुकडा टाकला आहे, तेल तापायला आलं आहे. सो मी आता तळून घेते पटकन.
तेल तापल्यावर फ्लेम स्लो केली आहे मी. स्लो तेलावर आरामशीर मंद आचेवर तळून घ्यायचे. मस्त असे लाल थोडेसे तळून घ्यायचे. गॅस फास्ट नाही ठेवायचा, घाई नाही. तर आमचे कॅमेरामॅन आले आहेत घरी. <laughs> तर बघू शकता माझी
<laughs> चटका वाटला.
शिट, गरम आहे.
बापरे, या फ्राय करायच्या असतील ना का?
हे बघा, कुरकुरीत असं चकल्या झाल्यात माझ्या.
या फ्राय करायच्यात?
हा मग काय कच्च्या खाणार तुम्ही?
मला वाटलं करून ठेवल्यात.
नाही.
आणि हे काय पिऊ झाली का?
हां, तर बघू शकता तेलात टाकलेत मी.
<laughs>
तर बघू शकता अजिबात तुटल्या नाहीत त्या,
अजिबात नाही तुटल्या.
पूर्ण करपवायच्या नाहीत, नॉर्मल असं.
म्हणजे दोनच फ्राय केल्यात का दोन्ही? नंतर करेल मी.
मला दाखवा ना एकदा. तर बघू शकता माझे चकले तुम्ही थांबा तोडून दाखवते मी तुम्हाला. इकडे या जवळ.
<laughs>
आ गरम आहे, थांबा जरा,
पचका.
थांबा गरम आहे, नंतर तोडते मी. पण हे बघा, हा हा दाखवा, हा दाखवा, हे बघा टाक.
याच्यात आहे का अजून? कटाक टेस्टी. आज तुम्ही हा ब्लॉक केला का?
हम्म
चलो, इकडे फ्राय होतात. अजून करणारच का? एवढ्याच झाल्या?
झाल्या
Done done done.
आता फक्त तळायचं.
आता पेय खुश. पेय कुठे आहे?
ती आत्ताच उठली आणि तिकडे मागे बसले. तर इथे बघू शकता चकल्या मस्त इथे रेडी झाल्यात माझ्या. तर तुम्ही सुद्धा एकदा ट्राय करून बघा. पियूची रिॲक्शन बघू आपण. पियू तिला खाऊ. थांब, हा घे, थांब, हा घे.
तिला तोडून दे, तोडून दे.
पप्पाकडे बघ कसे आहे, छान आहे ना
तू कशा आहे? छान का? ओय ओय,
पियू? छान आहे का बोल ना पियू, छान बोल, छान.
ती काय छान बोलाल, ती खायला आता सुरुवात, ते नंतर कडक होतील.
पण तुला कुरकुरीत लागला, मस्त आहे ना? काय तिला केलं छान. पाहते मम्माला, ए पाहते मम्माला. तुला माझ्या पियूला फायनल आवडलंय.
भारी झाले कुरकुरीत.
पियू इथं इथं पण कशी वाटली चकली?
छान छान.
तर तुम्हाला चकलीची रेसिपी जर आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ मी घेऊ घेऊन येत जाईल. अजून मला खूप काय काय बनवायचं आहे, सो त्याच्या रेसिपी मी तुम्हाला पुढे शेअर करत जाईल.
तू बा बोलले, बाबूला दे.
तर आजसाठी एवढंच होतं. मी आता ब्लॉग इथे एंड करते.
बच, अरे बच ना.
आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा चॅनलला. पिऊ बाय का, टाटा टाटा.